आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
तब्बल चोवीस वर्ष तेही वस्ती शाळेत ज्ञान देण्याचे काम केलेल्या शिक्षकाला बाल विद्यार्थिनी, मॅडम तुम्ही बदली होऊन गेला तरी तुम्ही शिक्षणाची शिदोरी आम्हास दिली आहे. आम्ही कधीच तुमचे चोवीस वर्षातील शैक्षणिक कार्य विसरणार नाही. तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, असा त्यांच्या कार्याचा आढावा घेत अनोख्या पद्धतीनं निरोप दिला. यावेळी इनाम वस्ती तालुका मिरज शाळेच्या कार्यक्रमाची चर्चा मात्र संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात होत आहे. बसमधून हजारे मॅडम उतरतात जशी कोंबडीची पिल्लं गोळा व्हावीत तशी वस्तीवरील मुलं शाळेत गोळा होत होती. आणि इथंच खरं शासनाच्या वाडी वस्तीवरील डोंगराळ भागातील गावापासून दूर असणाऱ्या उपेक्षित गोरगरीब मुलांना शिक्षण द्यावे हा शासनाचा हेतू इनाम वस्ती हनुमाननगर शाळेचा शैक्षणिक दर्जा व गुणवत्ता पाहिल्यावर साध्य झाल्याचे सिद्ध होत आहे. महाराष्ट्र शासनाने गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाडी वस्तीवरील डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे या हेतूने दोन हजार एक साली वस्ती शाळा ही संकल्पना सुरू केली. त्याचवेळी खंडेराजुरी येथील इनाम वस्ती हनुमान नगर तालुका मिरज येथील एका शेतातील घरामध्ये वस्ती शाळा सुरू झाली. ही शाळा पुढे राजाराम चव्हाण यांच्या घराजवळ चिंचेच्या झाडाखाली भरली. पण या शाळेत असलेल्या शिक्षिका सुरेखा हजारे मॅडम यांनी मात्र वस्ती शाळेच्या स्थापनेपासून या शाळेमध्ये गेली तब्बल चोवीस वर्ष अध्यापनाचं काम केलं. वस्ती शाळेच्या सुरुवातीस दगडू बापू चव्हाण या दानशूर व्यक्तीने शाळेस जमीन दिली व जिल्ह्यातील वस्ती शाळेची पहिली स्वमालकीची इमारत तत्कालीन जिल्हा परिषदचे सदस्य शिवाजीराव रुपनूर यांच्या प्रयत्नांनी उभी राहिली. त्यानंतर मात्र चव्हाण वस्ती, इनाम वस्ती, बेंदकुडी, गारेमळा, पाटीलमळा, कागवाडेमळा, पाटोळीमळा, सिद्धेवाडी रस्ता व गावातील नागरिकांनी आपल्या पाल्यांना या वस्ती शाळेचा शैक्षणिक दर्जा पाहून पटसंख्या वाढत होती. गेली पंधरा वर्षात या वस्ती शाळेचा शैक्षणिक दर्जा, स्वच्छ सुंदर शाळा, वक्तृत्व, प्रकट वाचन, क्रीडा क्षेत्रातील कामगिरी, कथाकथन, स्टेज डेअरिंग, पाढे पाठांतर, बाराखडी, विद्यार्थ्यांचा हजरजबाबी, शिस्तपणा या सर्वच गुणांमध्ये हनुमाननगर वस्ती शाळा जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे. या वस्ती शाळेत सुरेखा हजारे या ध्येयवादी शिक्षिकेने गेली चोवीस वर्ष आपल्या घरामध्ये व ज्ञान मंदिरामध्ये अनेक विद्यार्थ्यांना घडवले. या वस्ती शाळेतील चौथीनंतर मुले पुढे पाचवी ते दहावीपर्यंत इंग्रजी, गणित, विज्ञान या विषयात हायस्कूल व मोठ्या शाळांमध्ये कायम पहिल्या तीन क्रमांकावर राहिली आहेत. हजारे मॅडमचं कार्य पाहून मिरज पूर्व भागात इनाम वस्ती शाळा ही हजारे मॅडमांची शाळा म्हणून ओळखली जात होती.
पण चोवीस वर्षाच्या सेवेनंतर त्यांची सलगर येथे नुकतीच बदली झाली. त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी शाळेतील बालचमू अक्षरशः भावूक होऊन भाषण केलं. सर्वच मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली. त्यावेळी ग्रामस्थांनी Surekha Hazare, Vinayak Patil sir, Kinikar sir, Gurav sir, Shaikh sir यांचाही सत्कार केला. त्यावेळी कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव रुपनूर, सरपंच शुभांगी चव्हाण, तानाजी शंकर चव्हाण, नीताताई कागवाडे, तानाजी राजाराम चव्हाण, नामदेव चव्हाण सर, विजय पाटील गुरुजी, संजय रुपनर सर, रमेश गारे, सुरेश साळुंके, सुशांत काटे, दगडू चव्हाण, शीतल कागवाडे, शुभांगी संजय चव्हाण, शिवाजीराव पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते. स्वागत गणेश ढेरे तर आभार सुवर्णा माळी मॅडम यांनी मानलं.
व्हावा म्हणून खेळालाही त्यांनी प्राधान्य दिले. या सर्व आदर्श गुरुबद्दल बोलावे तेवढे कमीच आहे. त्यांनी लावलेली गोडी आठवणी आठवल्या म्हणजेच त्यांची उणीव भासते. अशा आदर्श गुरुजनांना माझा प्रणाम. धन्यवाद.